जैन समाजाचे रत्न म्हणून ओळखले जाणारे आचार्य विद्यासागर महाराज यांचा जन्म कर्नाटकातील सदलगा गावात 10 ऑक्टोबर 1946 रोजी शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. आचार्य विद्यासागर हे आचार्य ज्ञानसागर यांचे शिष्य होते. आचार्य ज्ञानसागर यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांनी आपले आचार्यपद मुनी विद्यासागर यांच्याकडे सोपवले होते. 22 नोव्हेंबर 1972 रोजी मुनी विद्यासागर वयाच्या 26व्या वर्षी आचार्य बनले. ते संस्कृत, हिंदी, मराठी आणि कन्नड या अनेक आधुनिक भाषांमध्ये तज्ज्ञ होते आणि हिंदी आणि संस्कृतमध्ये ते विपुल लेखक होते. अनेक संशोधकांनी पदव्युत्तर आणि डॉक्टरेट पदवीसाठी त्यांच्या कामाचा अभ्यास केला होता. समाजातील त्यांच्या अमूल्य योगदानासाठी, विशेषतः लोकांमध्ये आध्यात्मिक प्रबोधन, गरिबी निर्मूलन, आरोग्यसेवा, शिक्षण आणि इतर कामासाठी त्यांनी केलेल्या अमूल्य योगदानासाठी येणाऱ्या पिढ्या त्यांना स्मरणात ठेवतील. विद्यासागर हे पंचतत्वात विलीन झाले आहेत. आज modnimb मधील सकल जैन समाजाच्या वतीने मुखफेरी काढण्यात आली आणि त्यांना विनयांजली वाहण्यात आली.
आचार्यश्रीचा जन्म सदलगा या गावी झाला होता आणि त्यांनी 22व्या वर्षी नग्न दीक्षा घेतली आणि त्यानंतर आचार्य ज्ञानसागरजी महाराज यांच्याकडून त्यांनी आचार्यपद स्वीकारलं आणि सतत अविरत असे 73 वर्ष जैन धर्माची पताका त्यांनी जगभर प्रसिद्ध केली. अशा या आचार्य विद्यासागर महाराजांचं 18 फेब्रुवारीला डोंगरगड या स्थानी निर्वाण झालं, समाधी झाली आणि अगदी त्यांनी सगळं त्यांना माहीत होतं. 3 दिवस अगोदर त्यांनी उपवास धारण केला आणि अगदी शांत प्रसन्न चित्तानं ते समाधीमरण स्वीकारून निर्वाण पदाला प्राप्त झालं आणि जगाला जगा आणि जगू द्या ह्याचा संदेश त्यांनी प्रसार केला. त्याचबरोबर हातकरघा आणि स्वयंभू रोजगार निर्मितीचा त्यांनी जगाला संदेश दिला. हेच महान त्यांचं कार्य आहे आणि त्यांनी तेच कार्य जेलमधल्या कैद्यालासुद्धा बाबा कसं जीवन राहिलेलं जगता येईल आनंदानं हा त्यांनी प्रसार केला. हेच त्यांना फार मोठी त्यांच्या जीवनाचं अनुकरण करणं आणि त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी राहणं हेच फार मोठी त्यांना विनयांजली ठरेल असं मी माझं व्यक्त करतो, माझं मत व्यक्त करतो.
मला आत्ता मेमध्ये कॅन्सरचा खूप त्रास झाला होता. ॲक्च्युली 2014पासून होता, पण त्यांचे शिष्य प्रमाण सागर महाराजांनी मला नमोकार मंत्र ब्रह्ममुहूर्तावर लिहायला सांगितले, तेव्हापासून मी बरी झाले. पण 2000 आत्ता 23मध्ये मेमध्ये खूप त्रास झाला मला, की डॉक्टरने हात टेकले होते की आता ह्याच्यावर काही उपाय नाही म्हणून. मग मी त्यावेळेला ठरवलं की संलेखना घेऊ. आचार्यश्रींना निवेदन दिलं, तर आचार्यश्रींनी प्रतिक्रिया न देता बोलवून घेतलं ते डोंगरगडला. आणि त्यांनी आत गेल्यानंतर मला वाटलं नव्हतं की मी इतक्या वेळ त्यांच्यावर बोलू शकेन का नाही, कारण 3-4 मिनटात मला त्रासच होत होता. तर आचार्यश्री बोलत गेले 15 मिनटं. आचार्यश्री म्हटले, अब कुछ भी होने वाला नहीं, धर्म ध्यान बढ़ाओ, आप संलेखना का टाइम नहीं, स्वाध्याय बढ़ाओ, धर्म ध्यान बढ़ाओ, आत्म में लीन रहो. शरीर की तो संलेखना हो जाती है, लोभ की आसक्ति की संलेखना करनी चाहिए. कषाय की संलेखना होगी तो शरीर के अपने आप हो जाती है. आणि नंतर मी जे रूममधून बाहेर पडले त्या आजतागायत मला आज 7-8 महिने झाले काही त्रास नाही आहे, एकदम छान व्यवस्थित आहे. आणि पुन्हा मी त्यांना समर्पण भाव करून गेले पण सांगायला की मी आता बरी झाले, तेव्हा पण बोलले आप कुछ भी होने वाला नहीं, चिंता मत करिए, धर्मध्यान बढ़ाओ.
तीन रत्नत्रय, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र. ह्याचा अर्थ जेव्हा कळाला 8 वर्षानंतर, तेव्हा गुरूंना बघूनच तो अर्थ कळाला. आणि जे 9 देवता आहेत, पंचपरमेष्ठी, जिनधर्म, जिनागम, जिनचेताले, हे शब्द शास्त्रात वाचले, पण ते साक्षात पंचपरमेष्ठी आणि 9 देवता काय आहे त्यांच्या स्वरूपात आचार्य गुरुवर विद्यासागर महाराजींचं सानिध्य मिळालं. वयाच्या 12व्या वर्षी, माझं जेव्हा वय 12व्या वर्षी होतं तेव्हा मी आचार्यश्रींना पहिल्यांदा रामटेकमध्ये आहार दिला. त्याच्यानंतर आईवडिलांकडून, सासू सासऱ्यांकडून लहानपणापासून आत्तापर्यंत आचार्यश्रींचं एवढं सानिध्य मिळालं, एवढं सानिध्य मिळालं की आता असं वाटतं की त्यांची आठवण येणारच नाही. यात ह्या प्रश्नाचा संबंधच नाही, कारण की जे गोष्ट आपण विसरतो त्या गोष्टीची आपल्याला आयुष्यात आठवण येते. आणि जोपर्यंत माझा हा श्वास नाही, जोपर्यंत माझं गतिप्रमेय बहिर्म आहे, म्हणजे ह्या 4 गतीत जोपर्यंत मी फिरणार आहे, जोपर्यंत ह्या जीवाचा मोक्ष होत नाही तोपर्यंत आचार्य गुरुवर विद्यासागर महाराजींचं कण न कण ह्या आत्म्यामध्ये राहणार आहे.